सुमारे पस्तीस वर्ष अशोकजी सिंघलांनी विश्व हिंदू परिषदेच्या कामाला गती आणि दिशा देण्यासाठी आपलं जीवन पूर्णपणे पणाला लावलं. या कालखंडामध्ये हिंदू समाजाच्या जागरणाकरता जे जे म्हणून काही आंदोलनं उभी राहिली, त्या आंदोलनांचं सफल नेतृत्व स्वर्गीय अशोकजींनी केलं. एका संपन्न परिवारामध्ये जन्म घेतलेले अशोकजी उच्च शिक्षा प्राप्त करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामासाठी प्रचारक म्हणून बाहेर पडले आणि आपली सर्व क्षमता, बुद्धिमत्ता त्यांनी हिंदू समाजाच्या जागरणाकरता एका अर्थाने पूर्ण समर्पण भावनेने केली. त्यांच्या स्वभावामध्ये आग्रह होता, त्यांच्या स्वभावामध्ये प्रखरता होती, परंतु व्यवहारामध्ये अत्यंत विनम्र आणि शालीन असे अशोकजी आम्ही सर्वांनी बघितलेले आहेत. साधू संतांमध्ये, मठाधिपती, आचार्य अशा सर्व मंडळींमध्ये त्यांचं अत्यंत आदरपूर्वक स्थान त्यांनी निर्माण केलं होतं आणि म्हणून अनेक प्रकारच्या योजनांमध्ये, कार्यक्रमामध्ये ते संत शक्तीला जोडण्यामध्ये पण यशस्वी झाले. स्वाभाविकपणाने कार्यकर्त्यांची जडणघडण या विषयाकडे ते लक्ष देत असत, परंतु त्याचबरोबर प्रसंगानुरूप आवश्यकतेनुसार कशा प्रकारची योजना आपण केल्या पाहिजेत याच्याकडे त्यांचं बारकाईने लक्ष असे आणि म्हणून त्यांचा सुमारे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचा जो कालखंड आहे तो समाजामध्ये पुरुषार्थ जागवून आपल्या समस्या आपण सोडवायच्या आहेत, त्यासाठी आपण सर्व सामर्थ्यानिशी संपन्न झालं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. शक्तीशिवाय अशा प्रकारचं परिवर्तन शक्य नाही, अशा भावनेने, अशा भावना संक्रमित करत करत त्यांनी या कालखंडामध्ये केलेले जे उपक्रम आहेत त्या उपक्रमांना दिलेली गती आहे, त्यांनी विश्व हिंदू परिषद कार्याला दिलेली दिशा आहे. मला असं वाटतं की आजच्या विश्व हिंदू परिषदेच्या कामाचा त्यांनी एक सशक्त आधार त्यांनी निर्माण केला. आज बावीस जानेवारीला रामललाची प्राणप्रतिष्ठा जेव्हा झाली त्यावेळेला स्वाभाविकपणे जो जो कोणी तिथे होता त्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये स्वर्गीय अशोकजींचं स्मरण झाल्याशिवाय राहणं शक्यच नव्हतं आणि म्हणून अनेकांनी आपल्या भावना बोलण्यातून व्यक्त केल्या की आज अशोकजी असायला हवे होते. मला असं वाटतं की त्यांनी एक स्वप्न ठेवलं, ते स्वप्न कार्यकर्त्यांमध्ये संक्रमित केलं. साकार होताना ते जरी नसले तरीसुद्धा साकार होईल असा त्यांचा विश्वास भक्कम होता. मला असं वाटतं की हीच एक त्यांची मोठी शक्ती आणि ती शक्ती तुम्हा आम्हा सर्वांनाच बळ देणारी आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्यानिमित्ताने विवेक एक हा अंक प्रकाशित करत आहे. त्यामध्ये निर्माण प्रसिद्ध होणारं साहित्य हे निश्चितच नवीन पिढीला माहिती देणारं असेल, प्रेरक असेल, ऊर्जा देणारं असेल असा माझा विश्वास आहे.
एका महान राष्ट्रभक्ताला आदरांजली वाहण्याची अनोखी संधी म्हणजे साप्ताहिक विवेकचा हा आगामी विशेषांक श्री रामजन्मभूमी आंदोलनाचे सरसेनानी अशोकजी सिंहल.